नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या हे सोळा फेब्रुवारी वार shukrvar आणि या दिवशी आलेले आहेत रथसप्तमी. या रथसप्तमीला अतिशय शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. यामुळे सूर्यदेवाची या राशींवर विशेष कृपा राहणार आहेत. या राशींचे उज्ज्वल भविष्याचे द्वार जे आहे तर ते सुद्धा उघडणार आहेत आणि प्रचंड धनलाभ होऊन त्यांना मिळणार आहे गडगंज पैसा आणि संपत्ती. तर अशा कोणत्या राशी आहेत यांचे नशीब बदलणार आहेत हेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. ती सूर्यदेवाला समर्पित असते आणि हा जो दिव दिवस जो आहे तर या दिवशी विशेष योग सुद्धा असल्याने हा काळ काही राशींसाठी खूप लाभदायक ठरणार आहे. रथसप्तमी जो दिवस आहे तर हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि पुराणानुसार या दिवशी पहिल्यांदाच सूर्याची किरण ही पृथ्वीवरती पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस जो आहे तर हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक लाभ मिळतात आणि आयुष्यातील सर्व कष्ट दूर होतात असं म्हटलं जातं. आणि या रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग सुद्धा बनत असल्याने या दिवसाला आणखीनच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. रथसप्तमीच्या दिवशी काही राशींवर सूर्याची कृपा राहणार आहे आणि म्हणूनच या राशींचे चांगले दिवस येण्याची सुरुवात सुद्धा होणार आहे. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते आपण आता जाणून घेऊया. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी जी आहे तर ही पंधरा फेब्रुवारीला म्हणजे गुरुवारी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी प्रारंभ झालेला आहे आणि ती सप्तमी shukrvar म्हणजे सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी ही सोळा फेब्रुवारीला साजरी होईल आणि या सप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्रसुद्धा आहेत.
यामुळे या राशींचे नशीब जे आहे तर ते बदलणार आहेत. त्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवर सूर्याची विशेष कृपा राहील. व्यवसाय क्षेत्रातील लोकांना व्यवसाय संबंधित प्रवास सुद्धा करावा लागू शकतो. या राशीच्या विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळेल. भरभरून त्यांना यशप्राप्ती होईल. विवाहिक जीवन आनंदी राहील. तुमचं आरोग्य या काळात चांगलं राहील आणि तुम्हाला प्रचंड धन धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. यानंतर दुसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. सूर्याच्या कृपेने मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. कुटुंबासोबतच धार्मिक स्थळी जाण्याचा योग निर्माण झालेला आहे. बहीण भावाच्या नात्यात गोडावा टिकून राहील. कोर्ट कचेरीच्या प्रकरणामध्ये निर्णय तुमच्या बाजूने लागेल. लव्ह लाईफमध्ये रोमांस कायम राहील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीसाठी रथसप्तमीचा दिवस फलदायी ठरणार आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्यांना सफलता मिळणार आहे. नोकरी करत असलेल्यांना बढती मिळू शकते. सोबतच मित्रांसोबत तुम्ही एखाद्या नवीन व्यवसायसुद्धा करू शकतात आणि आपल्या लव्ह लाईफमध्ये असणारे तरुण तरुणी लवकरच लग्नाच्या बंधनात सुद्धा अडकतील. तुमच्या लव्ह लाईफमध्ये प्रेमाचे रंगसुद्धा बहरतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सूर्यदेवाच्या कृपेने सिंह राशीचे लोक चांगला व्यवसाय चालवतील. तुमच्या व्यवसायात बरेच ग्राहक तुमच्याकडे आकर्षित होतील. व्यवसायातील अडचणी दूर होतील. या राशीचे तरुण अभ्यासासोबत धार्मिक कार्यात रस दाखवतील. विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढेल. शिकवलेल्या सर्व त्यांच्या लक्षात राहील आणि शिक्षणात त्यांची भरभरून प्रगती होईल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. रथसप्तमी मीन राशीच्या लोकांसाठी फलदायी ठरणार आहे. नोकरी व्यवसायात तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. सरकारी नोकरी असलेल्या लोकांना एखाद्या चांगल्या ठिकाणी पोस्टिंगसुद्धा मिळू शकते. जोडीदारासोबतच तुम्ही एखाद्या फॅमिली फंक्शनला उपलब्ध राहशाल. त्याचबरोबर तुमची कौटुंबिक स्थितीसुद्धा चांगली राहील आणि धन लाभ होण्याचे सुद्धा योग तुमच्या राशीमध्ये आहेत. तर या ज्या राशी आहेत तर या राशींवरती खास सूर्यदेवाची कृपा ही रथसप्तमीला राहणार आहेत. यांचे उज्ज्वल भविष्याचे द्वार हे उघडणार आहेत. यांना प्रचंड धनलाभ होऊन गडगंज धन संपत्ती पैसा हा मिळणार आहे आणि यांच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.